हाय हॅलो नमस्कार सगळेजण, कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज तुम्हाला थोडासा चेहरा माझा वेगळा वाटत असेल का, तर मी घरच्या घरी मस्तपैकी असा फेस पॅक बनवून लावलेला आहे, जेणेकरून तुम्ही सुद्धा घरी बनवू शकताय. आणि टाकाऊ वस्तूपासून बनवलेला आहे, जे आपण खातो आणि फेकून देतो ना त्याच्यापासून बनवलेला आहे. कोणती वस्तू आहे ती ती सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. आधी ती कशी बनवायची, कशी नाही, कशी सुकवायची, सगळं काय सांगणार आहे. सुकवायची म्हणलं तुम्हाला समजलंच असेल कशापासून बनवलेला आहे. तर आधी सांगत नाही, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि जर चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझे दररोज व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि शिवाय बरेच जण व्हिडिओ बघतात पण लाईक कमेंट न करता जातात, तसं नका करू प्लीज, थोडासा सपोर्टसुद्धा करा. आणि चला वेळ न घालवता तुम्हीसुद्धा फेस पॅक बघा आणि पूर्ण व्हिडिओ बघा, जरासुद्धा स्किप करू नका, नसतं व्यवस्थित तुम्हाला समजणार नाही. चेहरा तुमचासुद्धा खूप छान होणार आहे, पिंपल वगैरे असतील ती सुद्धा जाणार आहेत. आणि घरच्या घरी बनवून आपण तुम्ही एक वर्ष आरामात तो फेस पॅक वापरू शकता, खराब बिलकुल होणार नाही. ठीक आहे, चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरू करूया. तर तुम्हाला समजलं असेल की मी काय बनवत आहे. तर ही आहे संत्र्याची साल, ही कुणालाही सांगायची गरज नाही. मस्तपैकी मी कुरकुरीत असे वाळवून घेतलेले आहे. आपण काय करतो, संत्र्या खातो आणि फेकून देतो. आप का तर बऱ्याच जणांना ह्याचा उपयोग माहीत नाही आणि त्याच्यासाठी खाऊन फेकून देतात. आणि ज्यांना उपयोग माहीत आहे ते व्यवस्थित सांभाळून ठेवतात, वाळवतात आणि त्याचा उपयोग करून घेतात. तसंच मी सुद्धा करत आहे. संत्री आणली की मस्तपैकी साल न फेकता वाळवून ठेवते. आणि ही पहिल्यांदा संत्री आणली होती तेव्हाची मी डब्यात भरून ठेवली, तर टाईम नव्हता माझ्याकडे, तुम्ही डब्यात भरून ठेवली वाळवून मस्तपैकी. आणि दुसऱ्या टाईम आणल्यानंतर ही प्लेटमध्ये वाळवून ठेवली. आणि आता म्हटलं चला सगळ्याची एकदाच पावडर करते आणि त्याचे उपयोग तुम्हाला सुद्धा सांगते, जेणेकरून तुम्ही सुद्धा उपयोग करून घेचाल. तर कुरकुरीत अशी साल करून घ्यायची, वलसर साल बिलकुल घ्यायची नाही. ओली जर साल घेतली ना व्यवस्थित वाटणार नाही आणि वाटली तरी व्यवस्थित ती टिकणार नाही. त्याच्यासाठी एकदम वाळलेली साल घ्यायची आणि एकदम अशी बारीक पावडर करून घ्यायची. बघू शकता किती बारीक झालेलं आहे. आणि जाडसर जर केली ना तुमच्या चेहऱ्याला फेस पॅक बनवताना ना तुम्हाला थोडंसं खडबूड वाटू शकतंय, त्याच्यासाठी अशी बारीक पावडर करून घ्यायची. आणि तुम्हाला आणखीन सांगते, जर तुमच्या मिक्सरमध्ये बारीक होत नसेल तर तुम्ही ह्याला एकदा चाळूनसुद्धा घेऊ शकता, पण मला चाळायची गरज नाही, खूप बारीक झालेले आहे. आणि आता एका बाउलमध्ये काढून घेते मी. आणि तुम्हीसुद्धा अशी एकदम मस्त अशी बारीक पावडर करून घ्यायची. आणि पावडर ही आरामात एक ते दीड वर्ष आरामात टिकते, बिलकुल खराब होत नाही. आता ह्याचे फायदे सांगते तुम्हाला. ह्याचे फायदे जर तुमच्या हातावर खूप जास्त अशी काळपटपणा येत असेल तर तुम्ही हाताला लावू शकताय, चेहऱ्याला फेस पॅक बनवून लावू शकताय, मानेला लावू शकताय, मान जर काळसर होत असेल, कोपराला लावू शकताय, गुडघ्याला लावू शकताय. आणि जरी तुम्ही पूर्ण बॉडीला जरी लावली ना तरी त्याचे खरंच खूप जास्त असे फायदे आहेत. आणि जर तुम्हाला तसंच वाटत असेल की लावू नये तर तुम्ही एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक थोडेसे अर्धा चमचा पावडर मिक्स करायची आणि पिऊन घ्याय घ्यायचं आहे. आणि त्यानेसुद्धा काय आणि त्याने काय होतं, आतमधून तुमची स्किन एकदम ग्लोईंग व्हायला बनवून मदत करते. शिवाय तुमच्या चेहऱ्यावरती पिंपल वगैरे असतील ते सुद्धा कमी होतील आणि हळूहळू पूर्ण नाहीसे होतील. तर हे कसं वाटेल तुम्हाला की खरं आहे की खोटं आहे माहीत नाही असं वाटेल, पण ही फेकाऊ वस्तू आहे, तुम्ही फेकून देताय, ते एकदा उपयोग करून बघा. आणि एकदम नॅचरल आहे, काही म्हणजे तुमच्या श शरीराला काही हानिकारक नाही आहे. तर एकदा आपण ट्राय करून बघा, तेव्हाच तुम्हाला समजणार आहे.
आणि पावडर एकदम अशी बारीक झाली पाहिजे, जाडसर बिलकुल झाली नाही पाहिजे. शिवाय ही बऱ्याच पद्धतीने तुम्ही लावू शकता. मी त्यातली एक पद्धत तुम्हाला दाखवते की मी फेस पॅक कसा बनवणार आहे. आणि बऱ्याचशा काही गोष्टी आहेत जी तुम्ही ह्याच्यामध्ये मिक्स करून लावू शकताय, पण मी सध्या आता काय मिक्स करून लावते ते तुम्हाला दाखवते. आणि एकदम अशी बारीक पावडर सांग करायची आहे. मी परत एकदा सांगते, जेणेकरून त्याचे खूप जास्त असे फायदे तुम्हाला होणार आहेत. चला मग फेस पॅक बनवून चेहऱ्याला लावते.
बघितली ना किती मस्त अशी साधी सिंपल आपण ऑरेंजची घरी पावडर बनवलेली आहे आणि तुम्ही सुद्धा आरामात अशी पावडर बनवू शकताय आणि एक वर्ष आरामात ही पावडर टिकते, खराब बिलकुल होत नाहीये. आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही एक चमचा घेऊन चेहऱ्याला व्यवस्थित लावू शकताय. आणि मी कशी लावायची तुम्हाला ते सुद्धा दाखवते. तर चला मी मस्तपैकी चेहरा धुवून येते आणि नंतर मग तुम्हाला लावून दाखवते फेस पॅक कसा बनवते आणि कसा लावते ते. ठीक आहे, चला आधी तोंड धुवून येते. तर बघू शकता मी स्वच्छ चेहरा धुवून आलेला आहे. साबण वगैरे काही लावायचं नाही, फक्त पाण्याने स्वच्छ धुवायचं आहे. जर तुम्ही फाउंडेशन वगैरे जर लावलं तर ते व्यवस्थित क्लीन करा आणि नंतर मग वापरा.
तर एक मी वाटी घेतली, त्याच्यामध्ये थोडीशी पावडर घेतलेली आहे. तुमच्या चेहऱ्याला जितकी लावायची आहे तितकी तुम्ही घ्या, हातापायाला लावायची असेल तर जास्त घ्या. आणि जेवढी मला चेहऱ्याला लागेल तेवढी मी पावडर घेतली, त्याच्यामध्ये थोडीशी कॉफी टाकलेली आहे. तुम्ही पाहिजे तर त्याच्यामध्ये लिंबू टाकू शकताय, गुलाबजल टाकू शकताय, अजून कोरफड जल टाकू शकताय. आणि आता मी टाकत आहे, मी काय काय टाकते ते सांगते. तर मी कॉफी टाकली, थोडंसं ही घेतली, पावडर घेतली, त्यात कॉफी टाकली आणि थोडंसं मध घेतलेला आहे. मध ही पतंजलीचा आहे आणि असं वाटायला लागलं की त्याच्यामध्ये साखर मिक्स आहे, तुम्ही बघू शकताय. ते थोडासा राहिला होता बुडामध्ये मध आणि त्याच्यामध्ये अशी साखर असल्याने वाटायला लागले मला, पण आता काय नॅचरल मध नाही आमच्याकडे, तर आता हीच टाकलेलं आहे. आणि म्हणतात की पतंजलीचा नॅचरल आहे, पण मला वाटत नाही त्याच्यामध्ये साखर मिक्स वाटती. पण जर तुमच्याकडे असेल ओरिजिनल मध तर तुम्ही ते टाकू शकताय. आणि थोडंसं दूध टाकून व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि लावायचं आहे. ह्याच्यामध्ये पाहिजे तर तुम्ही थोडीशी हळदसुद्धा टाकू शकताय आणि व्यवस्थित चेहऱ्याला लावून घ्यायचं, जेणेकरून काय होतं आहे, हळद टाकल्यानंतरसुद्धा खूप जास्त असे फायदे होतात, हे तुम्हाला सांगायची गरज नाही, सगळ्यालाच माहीत आहे. आणि थोडंसं मला घट्ट वाटत होतं, त्याच्यासाठी मी थोडंसं पाणी पाणी नाही दूध टाकलेलं वापस. तर तुम्हीसुद्धा ह्याच्यामध्ये दूध टाकू शकताय, दूध नसेल टाकायचं तुम्ही पाणी टाकून वापरू शकताय. आणि बऱ्याच काय काय तुम्ही ह्याच्यामध्ये मुलतानी मिट्टी टाकू शकताय, बेसन टाकू शकताय, बऱ्याच काही मसूरची डाळ जी असते ना तीसुद्धा त्याची पावडरसुद्धा वाटून मिक्स करून टाकू शकताय. आणि हे काही जरी नाही टाकलं तरी फक्त दूध, हळद आणि ही पावडर मिक्स करून जरी चेहऱ्याला लावली ना तरीसुद्धा ह्याचे खूप जास्त असे फायदे आहेत. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करू शकताय. आणि शिवाय तुम्हाला ट्राय केल्याशिवाय माहितीसुद्धा पडणार नाही. आपण फेकाऊस आला आहे, एकदा ट्राय करा आणि तुम्हाला नंतर त्याचे फायदे समजणारच आहेत. शिवाय आता ही कशी ठेवायची ते सुद्धा सांगते. तुम्ही एका प्लास्टिकचा डब्बा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हवा बिलकुल गिजा गेली नाही पाहिजे, त्याच्यामध्ये पाणी वगैरे गेलं नाही पाहिजे, नाही तर ही पावडर तुमची खराब होऊ शकते. तुम्ही म्हणताल परत की टिकली नाही जास्त दिवस, तर मग वल्ली झाली की टिकणार नाही आहे. त्यासाठी एक काचाची बॉटल घ्या, त्याच्यामध्ये भरू शकता एकदम, आणि नाही तर मग प्लास्टिकचा प्लास्टिकचा डब्बा घ्या आणि डब्यामध्ये भरून व्यवस्थित ठेवू शकता. तुम्ही एक प्लास्टिकचा डब्बा घेतलेला आहे, एक या बॉटल आहे माझ्याकडे काचाची, पण ते आता साफ नाही आहे, तर मी त्याला स्वच्छ करेन आणि त्याच्यानंतर मी भरून ठेवेल. सध्या मी प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवते आणि झाकण लावून व्यवस्थित ठेवून देते. ही पावडर आरामात टिकते. आता चेहरा व्यवस्थित स्वच्छ धुवून घेते. पाच मिनटं झालेले आहेत, पाच मिनटं ठेवायचं आपल्याला फेस पॅक आणि नंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे.
थोडासा नॉर्मल सुकला होता तर धुवून घेते आणि तुम्ही बघू शकता आता माझ्या चेहऱ्याचा ग्लो. तर बघू शकताय लगेच मला माझी मला तर लगेच फरक दिसायला लागलेला, थोडंसं काही ना पण नॉर्मल लगेच फरक दिसतो. तर हे सुद्धा तुम्हाला वाटेल की असं माहीत नाही होतो का नाही, पण एकदा तुम्ही ट्राय करा आणि नंतरच तुम्हाला चांगलं वाटलं तर तुम्ही लावा, अन्यथा लावू नका, ठीक आहे. आणि काय आपण जी साल फेकूनच देतो ना, तर ती साल एकदा तुम्ही यूज करून फेकून दिली तरी काय हरकत नाही. तर मला तर खूप छान वाटायला लागलेला आहे चेहरा. आणि चेहरा धुतल्यानंतर कधीही असा रगडून पुसायचा नाही, एकदम हलक्या हाताने पुसायचा. तर तुम्हाला सुद्धा पहिल्यापेक्षा थोडासा नॉर्मल फरक वाटत असेल, नॉर्मल नाही जरा बराच फरक दिसायला लागलेला आहे. चला तर मग हा व्हिडिओ मी इथं संपवते. अर्थात तुम्हाला सुद्धा आवडला असेल आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.